हरि ओम.
जय मंगलम जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. पुंडलीक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सियावर रामचंद्र की जय. पवनपुत्र हनुमान की जय.
जय शिवराय. अत्यंत पवित्र अशा या वास्तूमध्ये आम्ही उभे आहोत, ज्या वास्तूला छत्रपती शिवाजी महाराज, वीर शहाजीराजे भोसले, व्यंकोजीराजे, राजमाता जिजाऊ यांच्या कर्तृत्वाच्या पाऊलखुणा ज्या वास्तूमध्ये उमटल्या आहेत, देशाचा दैदिप्यमान इतिहास आणि त्या इतिहासाच्या रूपरेषा, इतिहासाचा मोठा ठेवा या वास्तूने जपला आहे. त्या वास्तूचं नाव आहे श्री गोसाई मठ, बँगलोर. या मठाची स्थापना सोळाशे चाळीसमध्ये शहाजीराजे भोसले यांनी केली. ज्यावेळी दक्षिण प्रांतामध्ये ते आले ते सर्व चारशे वर्षाचा राष्ट्रीय इतिहास उपलब्ध आहे. भारत राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आपल्या देशाचे महान राष्ट्रपुरुष शहाजीराजे भोसले यांचे मोलाचं योगदान ठरलं आहे. पण स्वातंत्र्याच्या क्रांतीची बीजे पेरून गुलामगिरी नष्ट करण्यासाठी शहाजीराजे यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलं आणि आपल्या चिरंजीवांना, युवराजांना स्वराज्य स्थापनेसाठी बळ दिलं, एक शक्ती दिली आणि त्याच एक राष्ट्रीयत्वाचा मोठा दैदिप्यमान इतिहास बँगलोरमधल्या या गोसाई मठाला लाभला आहे. सोळाशे चाळीसमध्ये शहाजीराजे भोसले यांनी या गोसावी मठाची स्थापना केली. त्यावेळी ते बँगलोर येथे आपल्या स्वतंत्र राज्याचा कारभार पाहत होते. त्यांनी बँगलोर वसवून त्यांच्या राज्याची राजधानी म्हणून बँगलोरचा लौकिक वाढवला. दक्षिण कन्नड प्रांतामध्ये मदुराई कन्याकुमारीपर्यंत तर बिदर विजापूरपासून हा जो शहाजीराजांच्या आधिपत्याखाली असणारा प्रदेश याने अर्धा हिंदुस्थान व्यापला होता. म्हणून तत्कालीन कवी जयराम पिंडे आपल्या माधव विलास पंचम या महाकाव्यामध्ये म्हणतात की उत्तरेमध्ये उत्तरेत उत्तरेत शहाजहान तर दक्षिणेमध्ये शहाजीराजे भोसला. एवढं मोठं शौर्य पराक्रम शहाजीराजे भोसले यांच्यामध्ये होतं आणि त्यामुळंच त्यांनी दक्षिण भारतातील सर्व जाती धर्माच्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करून एक स्वातंत्र्य दिलं आणि त्या स्वातंत्र्याच्या ज्या ज्योती आहेत या आजही या ठिकाणी तेवत आहेत. या मठाच्या रूपाने त्यांच्या कार्याचं मोठं प्रतिबिंब सर्व भारतीयांना पाहायला मिळत आहे. आज पन्नास एकर जमीन उपलब्ध नाही, परंतु दोन एकर जागेमध्ये या मठाचे अधिपती स्वामी मंजुनाथ भारती यांनी अतिशय नेटकेपणाने या मठाचं पुनर्जीवन, या मठाला पुनर्अवस्था, एक दैदिप्यमान शिवकालीन इतिहास प्राप्त होण्यासाठी सर्व मराठा बांधवांच्या साथीने कार्य सुरू केले आहे. सर्व भारतीयांनी येऊन हा एक ठेवा आहे शहाजीराजांचा की बेंगलोरमध्ये शहाजीराजे होते, त्यांची राजधानी होती, त्यांनी बेंगलोर वसवलं, पण त्याच्या पाऊलखुणा आपल्याला कुठेच पाहायला मिळत नाही. परंतु या मठाच्या रूपाने शहाजीराजे यांच्या स्वातंत्र्याच्या राष्ट्रीय जागराच्या भावना आपल्याला प्रतीक पाहायला मिळतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.